देवाजवळ अशी ज्योत पेटवली की आपोआपच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि गुड्स वाईब्स येतात. आज मी माझ्या चॅनलवर प्रत्येक गृहिणीसाठी सुगंधित अशा फुलवाती बनवून दाखवणार आहे आणि फुलवात घरी पण कशी बनवायची ते पण सांगणार आहे आणि बिना साच्यानी पण तुम्ही तुपातल्या फुलवाती कशा बनवू शकता हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि सोबतच टिप्स आणि काही ट्रिक्स सांगणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता बघा. आता मी वाती बनवण्यासाठी हा एक छोटासा कॉटनचा तुकडा घेतलेला आहे. तो थोडासा मी पिंजून घेत आहे, थोडा गोल गोल करते आहे आणि समोर बघा मी काय करते आहे. असा गोल झाल्यानंतर त्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत ना त्या पूर्ण एकत्र आणायच्या. ह्या बघा अशा प्रकारे एकत्र आणायच्या. तुम्ही आरामशीर बघा. बघा पूर्ण मी ह्या दोन चिमटीमध्ये अशा धरून आणि नंतर मग त्याला थोडंसं वर खेचायचं आणि वर खेचलं की मग त्याची अशी बारीकशी वात येते आणि मग त्याला असं थोडंसं गोल पिळा द्यायचा. अशा प्रकारे असा गोल पिळा दिला की मग त्याची पातळशी अशी वात तयार होते. आता ही वात माझी झाली तर खरी, पण मला जरा थोडीशी पातळ वाटली आहे. मग मी थोडा कापसाचा तुकडा घेऊन त्यावर ती जोडली एक आणि त्यामुळे थोडीशी आपली घट्टसर अशी वात तयार झालेली आहे. खूप सुंदर ही फुलवात तयार झालेली आहे. ह्याच पद्धतीने मी आता सगळ्या फुलवाती तयार करून घेते. फुलवात ही तुम्हाला दुकानात पण विकत मिळते, पण जरा महाग असते. जर वेळ नसेल तर त्या पण फुलवातीचं पॅकेट तुम्ही आणून तुम्ही तुपातल्या फुलवाती बनवू शकता. पण मी हे घरगुती जर तुमच्याकडे कापूस असेल तर तुम्ही तुम्ही नक्की ट्राय करा. बघा अशा प्रकारे माझ्या ह्या सगळ्या फुलवाती तयार झालेल्या आहेत. आता या फुलवातीसोबत एक मी झटपट अशी एक आपली सिंगल आणि नॉर्मल वात बनवून दाखवते. ह्या किसणीच्या साहाय्याने ह्या पद्धतीने मी जसं करत आहे त्या पद्धतीने तुम्ही ही साधी नॉर्मल वात बनवू शकता. झटपट पण होते आणि त्रास पण होत नाही आणि खूप सुंदर होते. बनवल्यानंतर मी पूर्ण तुम्हाला दाखवते, तुम्ही नक्की बनवा. ह्या फुलवाती अगदी लहान मुलंसुद्धा तुम्हाला मदत करू शकतात. आता मी ह्या फुलवाती बनवण्यासाठी बघा अष्टगंध घेतलेला आहे आणि लाल कुंकू घेतलेला आहे. तुमच्याकडे अष्टगंध नसेल तर कुंकू पण चालतं आणि थोडंसं दूध घेतलं आहे. आता एक एक फुलवातीला मी थोडा दुधाचा हात लावून घेते आणि त्याला कुंकवाचा हात लावते, म्हणजे त्याचा कलर छान येतो. आधी मी सगळ्या ज्या फुलवाती आहेत त्या कुंकवाच्या करून दाखवते आहे, त्यामुळे छान कलर पण येतो कुंकवामुळे. आता समोर गणपती, नवरात्र, कार्तिक महिना, परत दसरा, दिवाळी हे सगळे सण येणार आहे आणि फुलवाती ह्या लागतातच आपल्याला.
तर सणवार यायच्या आधीच जर बनवून ठेवल्या तर आपलं ऐन वेळेवर जी घाई होते ती होणार नाही आणि आपलं काम अगदी सोपं होईल. अगदी तुमच्या फुलवाती ह्या एका तासामध्ये भरपूर भरपूर होतील. ह्या तर मी कमी केलेल्या आहे, पण तुम्ही अर्ध्या तासामध्ये सुद्धा भरपूर फुलवाती करून ठेवू शकता आणि निवांत होऊ शकता महिन्याभरासाठी. ह्या तयार झालेल्या फुलवातीला आपल्याला तुपात भिजवून पुढे उपयोगात आणायचं आहे. तर त्यासाठी काय साहित्य लागेल, तर इथे घेतले मी पाऊण वाटे तूप आणि त्यात टाकायला घेतलं मी हे वनस्पती तूप. जवळपास दोन चमचे टेबलस्पून हे तूप आहे. याऐवजी तुम्ही मेण पण वापरू शकता. सुरुवातीला मी हे तूप आहे माझं शुद्ध तूप, ते थोडं गरम केलं आणि त्यामध्ये हे वनस्पती तूप टाकलेलं आहे. दोन्ही मिक्स करून त्याला गरम केलेलं आहे. अशा प्रकारे हे मी इथे थोडं थंड झाल्यावर इकडे आणलेलं आहे आणि यामध्ये मी आता सुगंध येण्यासाठी हा भीमसेनी कापूर आहे. हा प्युअर तुम्हाला दिसत असेल, शंभर टक्के प्युअर आहे हा भीमसेनी कापूर, हाच वापरा तुम्ही, त्यामुळे जास्त सुगंध येणार. बघा आता मी त्या कापराच्या वड्या होत्या तर मी त्यात जरा ठेचून घेतल्या, जरा बारीक केल्या म्हणजे लवकर विरघळतील. गरम तेलामध्ये, गरम तुपामध्ये वगैरे तुम्ही एकदम टाकायचं नाही, कारण की ज्वलनशील असतो कापूर, त्यामुळे मग मी थोडंसं कोमट झाल्यानंतर टाकलेलं आहे. आणि यामध्ये जर तुमच्याकडे छान अत्तर असेल सुवासिक एकदम प्युअर, तर ते पण टाकू शकता, फार योग्य होईल. आणि हे आता मी बाजूला ठेवते आणि मग तुम्हाला सांगते मी ह्या फुलवाती याच्यामध्ये कशा भिजवल्या. माझ्याकडे हे चॉकलेट करायचे असे साचे होते तर त्याचा मी उपयोग करणार आहे. आणि त्यानंतर ह्या छोट्या आपल्याकडे औषधीच्या वगैरे बॉटल असतात, साध्या बॉटल असतात, त्याचे झाकण आहे, त्याचा पण उपयोग करू शकता. जर तुमच्याकडे साचा नसेल तर काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने मी हे साचे वापरणार आहे. आणि तुमच्याकडे जर फ्रीजमध्ये जे आपण बर्फ वगैरे साचवतो तो पण साचा चालेल, पण तो जरा आकाराने छोटा पाहिजे, खूप मोठे नको, नाहीतर मग खूप मोठ्या वाती होतील आणि ते फुलवाती त्या खूप मोठ्या पण चांगल्या नसतात. तर बघा ह्या पद्धतीने मी आता ह्या मोल्डमध्ये फुलवाती तुपामध्ये भिजवून घेते आहे. सुरुवातीला मी ताटातली एक एक वात उचलून ह्या तुपामध्ये खालच्या साईडला अशी भिजवली आणि त्या मोल्डमध्ये मी ठेवलेली आहे चॉकलेटच्या. आणि ह्या आकाराचा असं मला जरा छोटे वाटले हा आकार मोल्डचा, म्हणून मी याच्यामध्ये जास्तीत जास्त वाती करणार आहे. अशा प्रकारे मी ह्या भिजवून घेतलेल्या आहे. आणि आता हे जे माझे झाकण आहेत त्याच्यातसुद्धा मी टाकून घेते आहे. तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही झाकणातसुद्धा खूप छान खूप सुंदर ह्या वाती तयार होतात भिजवलेल्या.
एकदा का ह्या वाती आपण साच्यामध्ये अशा ठेवल्या की त्यानंतर मग त्यावरती तूप टाकायचं आणि साचा चांगला व्यवस्थित पूर्णपणे भरेल असं तूप टाकायचं, म्हणजे जेव्हा ही वात तयार होईल तेव्हा ती अशी छान आकारामध्ये येईल. आणि हं, हे तूप जे टाकणार आहे ते तुम्ही जी वरची आपण रंगीत वात केली ना त्या रंगीत वातीवर तुम्ही ते तूप सोडत जा, कारण की ती वात पण भिजायला हवी. आणि मी जे कुंकू आणि केशर लावलेलं आहे त्याच्याऐवजी तुम्ही तुमच्याकडे जर चंदन पावडर असेल तर फारच उत्तम, चंदन पावडर पण तुम्ही लावू शकता. आणि मग इथे मी फ्रीजमध्ये जवळपास अर्धा तास ह्या ठेवून देणार आहे. आता मी एक ट्रिक सांगणार आहे, ज्यांच्याकडे झाकण पण नाही आणि साचा पण नाही तर मग त्यांनी काय करायचं, तर मग हा असा एक डबा घ्या आणि ह्या डब्यामध्ये पण खूप सुंदर ह्या फुलवाती तुपातल्या तयार होतात. आता मी काय करते आहे, त्याच पद्धतीने साच्यामध्ये जसं केलं होतं तसंच खालच्या साईडला मी वात तुपामध्ये टाकून डब्यामध्ये थोडी दूर दूर ठेवते आहे आणि अशा पद्धतीने ही ठेवलेली आहे. एकदा ह्या वाती ठेवून झाल्या की नंतर मग त्या ज्या वातीचं वरचं टोक आहे त्यावरून तुपाची धार सोडायची आणि भरपूर तूप टाकायचं. ह्यासुद्धा खूप छान फुलवाती होतात. आता काय करते मी, हे माझं झालेलं आहे डब्यातलं दाखवून. आता माझ्याकडे दुसरं चॉकलेट मोल्ड आहे आणि हे बाकीचे तर चांगला आकार नाही आहे, तर स्टारचा मला आवडत आहे, तर मी एक स्टारची पण इथे करणार आहे. माझी एक फुलवात वाचलेली होती तर मी त्या स्टारचा व पण उपयोग करून घेणार. अर्धा तास झालेला आहे आणि आता मी ह्या वाती फ्रीजमधून काढलेल्या आहे. आता बघूया काय होतं. तर छान सेट झालेले आहेत, अर्ध्या तासात तर आरामशीर सेट होतात. अगदी फ्रीजरमध्ये त्या ठेवलेल्या होत्या. ह्या मोल्डमधून त्या अगदी वरती सहज सुटून येतात. खालून थोडं प्रेस केलं की बघा किती छान वर आलेली आहे. अशा क्यूट क्यूट आणि सुगंधित माझ्या ह्या वाती फुलवाती तयार झालेल्या आहेत. आता पुढच्या मोल्डमधल्या पण काढूया, ज्या झाकणामध्ये केलेल्या होत्या. ह्या पण खूप इझिली बाहेर येतात. व्यवस्थित आपण फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवलं की बघा थोडंसं तळ हातावर घासायचं म्हणजे ते खालचं झाकण थोडंसं गरम येतं आणि सहज त्यावरती येतात. आता दुसऱ्या झाकणचं पण दाखवते मी. अशा पद्धतीनेच करायचं, थोडंसं हातावर प्रेस करायचं थोड्या वेळ, ते गरम येतं. थोडंसं निघत नसेल तर झाकण थोडंसं गोल फिरवायचं, सहज एकदम सहज ती निघते आहे. त्यानंतर तिसरी पण मी अशी काढून घेते आहे.
हे औषधीचं बॉटलचं झाकण होतं, त्याच्यात पण मी केलं. आणि हे काचेचंच आहे ऑलरेडी, मी हे काढणार नाही कारण की याच्यामध्ये मी डायरेक्ट दिव ही फुलवात पेटवणार आहे. ही काचेची होती तर मी म्हटलं चला ही पण एक आपण अशी फुलवात तयार करूया. हा दुसरा जो चॉकलेट बनवायचा साचा होता तर त्यामध्ये मला हे स्टारचं थोडंसं बरा वाटला आकार म्हणून मी केलं. तर बघा खूपच सुंदर आणि खूपच छान याची फुलवात तयार झालेली आहे. तर मग सगळ्यात जास्त हेच आवडलं मला. असं वाटतं मी स्टारचीच करायला पाहिजे होती. खूप खूपच भारी झालेली आहे ही फुलवात. मी दुसरा पर्याय सांगितला होता, ज्यांच्याकडे चॉकलेट मोड पण नाही आणि झाकण पण नाही तर त्यांनी हा असा प्लॅस्टिकचा डबा सगळ्यांकडे असतो, तर त्यामध्ये पण तुम्ही तुपाच्या फुलवाती बनवू शकता. आणि त्याला पण अर्धा तास झाला होता फ्रीजमधून का ठेवून. तर मग मी आता याच्यामधल्या पण मी तुम्हाला दाखवते. खूपच छान मस्तपैकी निघालेले आहेत ह्या पण, एकदम क्यूट. आज मी ह्या घरच्या घरी ज्या फुलवाती तुपातल्या बनवलेल्या सुगंधित अशा ह्या मार्केटमध्ये सुद्धा मिळतात, पण फार कॉस्टली असतात. त्यापेक्षा तुम्ही घरी बनवा. दुपारी निवांत वेळ असला तर काय जास्तीत जास्त अर्धा तास लागतो, पण आपल्या हाताने आपण केलेले चा काही आनंद वेगळाच असतो, त्याच्यात पैसे पण वाचतात. आणि ऐन सणावाराच्या वेळेस आपण एकदम निवांत असतो, आपल्याला खूप घाई गडबड असते सणवाराच्या वेळेस. तर ह्या जर एक महिन्याआधी काय तुम्ही पाच वर्षसुद्धा ह्या अशा पद्धतीने तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, आपल्याला डेली यूजला पण कामी येतील. बघा मी अशा प्रकारे ह्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ह्या भरून ठेवत आहे. आणि हा डबा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, कारण की थोडंसं यामध्ये शुद्ध तूप आहे तर एखाद्या वेळेस ते त्या वितळू शकतं. आणि मेणाच्या वगैरे बनवल्या तर त्या बाहेर पण ठेवल्या तरी चालतात. तुम्ही आरामशीर याचा रोज उपयोग करा, सणावाराला करा आणि निवांत व्हा. ह्या जगामध्ये प्रत्येकाचं बिझी शेड्यूल आहे आणि प्रत्येक गोष्ट जर आपण विकत आणत बसलो बाहेरून तर ती कॉस्टली पण असते आणि किती दिवस ती टिकणार. त्यापेक्षा ह्या भरपूर अशा वाती तुम्ही करून घ्या. आणि मी जी साती वाती केली होती ना ती पण पेटवून दाखवली. ज्या सर्व प्रकारच्या वाती आणि फुलवाती केलेल्या होत्या त्या मी आज देवाजवळ लावलेल्या आहेत आणि खूप सुगंधित त्याचा दरवळ येत आहे. सुगंधाने खूप छान वाटत आहे, मन प्रसन्न वाटत आहे, घर एकदम पॉझिटिव्ह वाटत आहे. मी ह्या व्हिडिओद्वारे प्रत्येक गृहिणीसाठी महिन्याचं काम तासामध्ये कसं आवरायचं ते मी दाखवलेलं आहे. आणि मला आशा आहे माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. बाय.